हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच की मी बेलेश्वरच्या मंदिरामध्ये जाऊन अभिषेक वगैरे करून आले. त्यानंतर घरी मी महादेवाचा अभिषेक वगैरे केला, पूजा मांडली, घरचं हळदीचं लेपन वगैरे सगळं केलं. तर त्यानंतर मग मी लागले होते स्वयंपाक वगैरे, घरातलं सगळं आवरलं आणि मग का स्वयंपाक वगैरे करायला. त्यानंतर श्रद्धा पण आली होती माझ्या मदतीला. तर तो पण व्हिडिओ मी पूर्ण शूट करून ठेवला आहे, पण तो उद्या मी पोस्ट करेन सगळा स्वयंपाकाचा, कसा स्वयंपाक केला वगैरे. त्याआधी मी हे सगळा व्हिडिओ शेअर करते संध्याकाळचा. आता दिवाबत्ती करते, मग त्यानंतर मी वाटच पाहत होते जोडी येण्याचा. मग ती जोडी आल्यानंतर त्यांचं स्वागत, त्यांचं जेवण, त्यानंतर मग त्यांचं मानपान जो केला मी, 16 श्रृंगार वगैरे, साडी वगैरे सगळं देऊन, तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओला तर झालेली आहे सुरुवात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल कशा पद्धतीने उद्यापन केलं जातं. ज्यांना माहीत नाही त्यांनी मला बऱ्याच जणांनी विचारलं की उद्यापन कसं केलं जातं, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे कळेल. आणि ज्यांना ह्याचा माहिती पाहिजे की उपवास कसे धरायचे, केव्हापासून धरायचे काय, तर त्यांच्यासाठी ना मी श्रावण महिन्यात जेव्हा उपवास सुरू केले ना तेव्हाच व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा, चॅनलवर तोही व्हिडिओ आहे. आणि आता या ठिकाणी ना माझी दिवाबत्ती झालेली आहे. देवापुढे तेलाचा तुपाचा दिवा आणि त्यानंतर महादेवाचा जो अभिषेक केला होता त्याच्या पुढे पण तेलाचा तुपाचा दिवा लावला. त्यानंतर आता मी बाहेर आलेली आहे तुळशीची पूजा वगैरे करायला. तर या ठिकाणी तुळशीला पण मी दिवा ओवाळून घेतला, त्यानंतर उदबत्ती ओवाळून घेतली आणि खूप प्रसन्न वाटतं संध्याकाळी असं जर दिवे मी रोजच करत असते आणि लावले ना खूप छान वाटतं, येणाऱ्या जाणाऱ्याला पण पाहण्यासाठी छान वाटतं आणि मस्त सुगंध सुटतो सगळीकडे, दरवळतो सगळ्या घरात, याचा घमघमाट असतो धूप दीपाचा, तर खूप छान वाटतं. आणि त्यानंतर ना आता मी जे उंबरठ्यावर माझे दिवे असतात ना ते सुद्धा मी म्हणजे ठेवते उंबरठ्या शेजारी. आणि त्यानंतर धूप इथं ठेवलेलं आहे. इथून मग बाहेर पण सगळं वातावरण शुद्ध होतं आणि त्याचा धूप घरात पण जातो. त्यानंतर ना मग मी इथे पाठ वगैरे पण मांडून ठेवले, कारण मग ते येतील ना मग तिथे, आणि एक तांब्या भरून पाणी पण ठेवले मग त्यांचे पाय वगैरे धुण्यासाठी. आणि इथं पंचपाळं पण ठेवलं आहे. आणि आता ना ते आलेले आहेत खाली, तर मग मी हे दिवे आहेत ना ते आतमधून ठेवले जरा, कारण मग मी तिथं पाय वगैरे धुवायला थांबले तर उगीच साडीला वगैरे दिवा लागू नये म्हणून. आणि त्यानंतर आता हे झालेलं आहे त्यांचं आगमन.
कुठं?
ते चपला वर आणले.
आलो मी.
काढा, तिथंच काढा.
इथं काढ.
हा, काढा.
काढा इथं. चप्पल काढा इथं.
ते पाय धुवायचे तिला.
पाय धुवायचे.
ती पिशवी द्या इकडे माझ्याकडे.
हो हो हो.
थांब ग, मला दिसेना पाय धुतानी. थांब अगं, थोडं इकडं बस.
बस का?
हा.
ए किट्ट, सरक सरक.
सर, थांब, बाबाचे पाय दिसू दे. हा.
चालू ठेव, चालू ठेव.
चालूच आहे. टाकला, दादू बी आला.
काय भाऊ झाला बोल बोल.
गंध लावायला.
तुम्ही ते रुमाल घ्या टोपला.
चला पटकन.
दादू, तू इकडे.
कुठे आहे गंध दुसरे?
माझ्याकडे हातात.
वासून नाही, थांब.
इथे बाहेर गॅलरी खूप छोटी आहे, त्यामुळे थोडीशी जागा अडचण झाली, पण ठीक आहे, झालं व्यवस्थित सगळं. आम्ही दोघांनी पण त्यांचे पाय धुतले, म्हणजे मी पाय धुतले, साडीच्या पदराने पाय पुसले. त्यानंतर दोघांनी पण हळदी कुंकू लावलं, गंध लावलं त्यांना आणि मग नंतर दर्शन वगैरे घेतलं. आणि त्यानंतर मग मी घरात आले. त्यांच्यासाठी नैवेद्य म्हणजे जेवणाचे ताटं बनवायचे होते आणि मी महादेवाच्या पुढे पण अजून नैवेद्य दाखवला नव्हता. सकाळी दाखवला होता मलिद्याचा, पण हा जेवणाचा नैवेद्य नव्हता दाखवला. तर जेवणाचा नैवेद्य मी इथे दाखवते आहे. तर जेवणामध्ये मी वरण हे सॉरी पुलाव भात, वांग्याची भाजी, चपाती, खीर, कुरडई पापड आणि मेथीची भाजी केलेली आहे. मेथीची भाजी आवर्जून केली, कारण मेथीची कोणताही नैवेद्य असो त्यामध्ये मेथीची भाजी असायला पाहिजे, म्हणून मग मेथीची भाजी केली. आणि त्यानंतर मग मी नैवेद्य अर्पण करून घेतला. नैवेद्य देवांपुढे ठेवला, म्हणजे एक ताट, तीन ताट बनवले होते त्यासाठीच. मग एक महादेवापुढे ठेवला आणि आता एक ह्यांच्या पुढे, दोघांच्या पुढे ठेवलेला आहे. आणि त्यानंतर मग आता मी ह्यांना ना हळदी कुंकू लावून घेते आणि त्यांच्या ताटाच्या पुढे मी छोटीशी अशी फुलाची रांगोळी काढलेली आहे आणि म्हणजे अशी फुलं ठेवूनच छान असं सजवले थोडंसं आणि पटकन केलं ते. आणि त्यांच्या दोघांच्या ताटाच्या मध्ये मी तुम्हाला म्हटले त्यांनी पंचारती, तर ती पंचारती लावून दिलेली आहे. आणि आता आम्ही दोघं पण या दोघांची पूजा करून घेतो आणि त्यानंतर मग ते जेवतील आणि मग आपण मग त्यांचं जेवण वगैरे झालं ना, मग त्यांची परत पूजा करणार आहे आणि ते शृंगार, साडी आणि कपडे जे आहेत ना ते देणार आहोत. तर त्यामुळेच. आणि आता इथं ना मी दोघांचे पण पाय पुढं पडून घेतले, आहोंनी पण दोघांचे पडून घेतले. आणि मला शृंगारात त्यांना गजरा पण द्यायचा होता ना, म्हणजे मी नकली गजरा तोपर्यंत ठेवला होता 16 व्हावेत म्हणून, पण मला नकली न देता त्यांना असली गजरा द्यायचा होता. मी कालच तुम्हाला दाखवलं, मी फुलं पण घेऊन आले होते गजऱ्यासाठी, पण ते करायचेच राहून गेले. म्हणजे खूप <laughs> घाई गडबड आणि खूप काम होते ना दिवसभरात, तर ते करायचे राहून गेले. तर मग मी तो गजरा करून घेतला आणि त्यानंतर मग आता त्यांना हळदी कुंकू लावलं परत. आणि आता हे सगळं सामान मी त्यांना देते. त्या अगोदर साडी दिली, साडी आणि त्यानंतर नारळ, मग त्यानंतर सगळ्या 16 शृंगाराच्या वस्तू ज्या आहेत आपण आणलेल्या त्या सगळ्या मी ठेवल्या. म्हणजे ओटी पण ठेवली, त्याच्यात चांदीचं बेलपत्र पण ठेवलं, बांगड्या, गजरा, नेलपेंट, सिंदूर, कानातले, मंगळसूत्र, जोडवी, नथ, अजून बरंच काही काही होतं, काजळ वगैरे आणि साडी पिन, हळदी कुंकवाचा करंडा, अजून बरंच होतं माझ्या तर अजून काही काही लक्षात पण नाही आहे. तर हे सगळे 16 वस्तू मी दिलेल्या आहेत. आणि त्यांना आता मी त्यांना म्हटलं तुम्ही साडी पण घालून घ्या म्हणजे आणि गजरा पण लगेच लावून घ्या, म्हणजे नाही का तो सुकून गेला ना मग काही उपयोग नाही व्हायचा. आणि मग ते आहोंना म्हटलं की मामांना पण द्या सगळं, मग ते पण आता इथं त्यांना गंध लावून ते सगळे कपडे वगैरे देतील. आणि अशा पद्धतीने मी 16 सोमवारचं उद्यापन केलं. आणि 16 जोड्या घालायच्या असतात जीव खरं तर, पण ते मोठं जेव्हा तिसरं वर्ष असेल ना तेव्हा घालतात. आणि पहिले 2 वर्ष म्हणजे मी पहिल्या वर्षी पण असंच केलं होतं आणि आता हे दुसरं वर्ष आहे माझं, तर दुसऱ्या वर्षी पण मी असंच करते. तर मग तिसऱ्या वर्षी पुढच्या वर्षी राहील माझं 16 जोड्या जीव घालायच्या. तर मग आपण जेव्हा एक जोडी जीव घालतो ना तर मग त्यांना फुल पोशाख आणि 16 हे द्यायचे शृंगार, म्हणजे ते 16 जोड्या जीव घातल्यासारखं पुण्य आपल्याला मिळतं. आणि मी हे ब्राह्मणांना विचारूनच केलेलं आहे. आणि आता ना ह्यांना पण टोपी, उपरणं आणि ड्रेस पीस आपण मी जो आणला होता ना परवा दिवशी मी बाजारात गेलते तेव्हा, तर तोच ड्रेस पीस मी त्यांना देते, म्हणजे आहो देत आहेत. आणि मग त्यानंतर त्यांना मी साडी पण घालायला सांगितली, मग त्यांनी मस्त साडी वगैरे घातली, खूप छान वाटली, त्यांना आवडली पण साडी, गजरा वगैरे लावला. आणि आता ना ते निघालेले आहेत घरी जायला. तर त्यासाठी ना इथं हे पोरं बाहेर जात होते ना, मग 5 मिनटं दरवाजा लावला होता. आणि आता चला अशा पद्धतीने पार पडलं माझं 16 सोमवारचं उद्यापन. तर आता मी तुम्हाला दाखवते मी जेवणामध्ये काय काय बनवलं होतं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की मी पुलाव भात बनवला होता, चपाती, वांग्याची भाजी मेथीची भाजी आणि कुरडई पापड आणि खीर. आणि जे दोन ताट आहेत त्यामध्ये मलिद्याचा प्रसाद आहे, कारण ते ते दोन जोडीचा आहे, दोघांचे ताट आहेत. आणि हे एक ताट आहे ना ज्यामध्ये मलिद्याचा प्रसाद नाही, तो मी महादेवाच्या समोर ठेवला होता, कारण महादेवांना मी मलिद्याचा प्रसाद सकाळीच दाखवला होता. तर चला, अशा पद्धतीने पार पडलं माझं 16 सोमवारचं उद्यापन. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.